बीड शहरातील धोंडीपुरा येथे घरफोडी करणारा आरोपी पाली येथे महामार्गावर शहर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. बीड शहरातील धोंडीपुरा भागात घरफोडी करणारा आरोपी आगामीर खान उर्फ लंगडा लाला जहागीर खान पठाण, वय चाळीस, राहणार तेलगाव नाका यास शहर पोलिसांनी पालीच्या घाटातून आज शनिवार दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी चार वाजता त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एकतीस हजार दोनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तसेच आणखी देखील गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याच्यावर राज्यभर सत्तर ते ऐंशी गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ व त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. शहरात मागच्या काही दिवसापासून घरफोड्याच्या गुन्ह्यात वाढ झाली होती. त्यानुसार बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोड्यांच्या प्रकरणात पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी लक्ष घालून तपास सुरू केला होता. त्यानुसार धोंडीपुरा भागातील एका घरफोडीच्या प्रकरणात आगामीर खान उर्फ लंगडाबद्दल शीतलकुमार बल्लाळ यांना माहिती मिळाली होती. सदर आरोपी हा पाली पाली येथे महामार्गावर आल्याचे कळाल्यानंतर बीबी राठोड, सिरसाट, पवार, वायकर, अशफाक सय्यद, मनोज परजणे यांनी आरोपीला ताब्यात घेतले. यावेळी त्याने धोंडीपुरा भागातील चोरीची कबुलीही दिली. या आरोपीवर विविध ठिकाणी सत्तर ते ऐंशी गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आली असून शहर पोलिसांनी या गुन्हेगाराला मुसके आवळून त्याला जेरबंद केले आहे.